पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अर्थात पीएम जनमन अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या 1 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता जारी करतील. यावेळी पंतप्रधान पीएम जनमन अभियानाच्या लाभार्थ्यांशी संवादही साधणार आहेत. दुर्लक्षित घटकातील अगदी शेवटच्या व्यक्तीच्या सक्षमीकरणासाठी 15 नोव्हेंबर 2023ला आदिवासी गौरव दिनाच्या निमित्तानं दुर्लक्षित आदिवासी समूहाच्या म्हणजे PVTGS सामाजिक आर्थिक कल्याणासाठी पीएम जनमन अभियान सुरू करण्यात आलं. सुमारे 24,000 कोटी रुपयांची तरतूद असलेल्या पीएम जनमन योजनेचा उद्देश दुर्लक्षित आदिवासी समूहातील कुटुंब आणि लोकवस्त्यांना सुरक्षित घरं, शुद्ध पिण्याचं पाणी, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि पोषण, वीज, रस्ते तसंच दूरसंचार यासारख्या मूलभूत सुविधा आणि शाश्वत उपजीविकेच्या संधी प्रदान करून या घटकांच्या सामाजिक आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा घडवून आणणं हा आहे.